ममा मास, ममा मास, मास. महाराष्ट्राचा मास लीडर म्हणजेच राज ठाकरे. साऊथमधला पिक्चर आला आणि सगळीकडे धुमाकूळ घातला. नागार्जुनचा पिक्चर म्हणजेच मास. मास म्हणजे काय? मास म्हणजे सगळ्यांना व्यापून टाकणारा, ज्याच्या अवतीभोवती लक्ष लक्ष जणांचं गारूड निर्माण होतं, माणसं ज्याच्याकडे आकर्षित होतात आणि जसा काही लोहचुंबक ज्या पद्धतीनं आकर्षित करतो त्या पद्धतीनं सगळ्यांना आकर्षित करतो, तोच मास लीडर. आणि तोच मास लीडर, मामा मास लीडर महाराष्ट्रातलाच नव्हे तर देशातला म्हणजेच राज ठाकरे. सत्ता नसताना, आमदार, खासदार, नगरसेवक काहीच नसताना ज्यांच्याभोवती लाखोंचा जनसागर आणि लाखोंचा पसारा निर्माण होतो, तो महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एकमेव नेता म्हणजेच राज ठाकरे. चला मावळ्यांनो, उठा आता, सेना तयार आपली करा. तुझ्या घरात शिरलाय चोर मराठ्या, तू जाग जरा. या मराठी माणसाला घरात परप्रांतीय चोर शिरल्याची कोणती जाणीव होत नव्हती. सर्व सत्ताधाऱ्यांनी आणि बाह्य शत्रूंनी महाराष्ट्राला व्यापलं होतं. त्यांना जाणीव करून देण्यासाठी सेना तयार केली राज ठाकरे नावाच्या मास लीडरनं आणि त्या सेनेचं नावच दिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेना. महाराष्ट्राला पुन्हा एकदा नवनिर्माण करायचं आहे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा एक वेगळा आकार देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. पहिल्याच सभेला महाराष्ट्रातील एक जनसागर शिवतीर्थावरती उसळला आणि शिवतीर्थावरील 26 एकराचं हे मैदान तुडुंब भरून गेलं. प्रत्येकजण चेष्टा करत होती, हे 38 वर्षाचं पोरगं शिवतीर्थ काय भरून दाखवणार? परंतु 4-4:30 वाजल्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातून जत्तेच्या जत्ते टमटम, टेम्पो, रिक्षा, गाड्या, फोर व्हीलरमधून सर्वत्र महाराष्ट्रातून माणसे येऊ लागली राज ठाकरे नावाच्या तरुण युवकाला पाठिंबा देण्यासाठी आणि महाराष्ट्राचं हे लाडकं शिवतीर्थ मैदान भरून गेलं. आणि पहिलाच आवाज आला, जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो आणि भगिनींनो, शहारं आलं. आत्तासुद्धा माझ्या अंगावरती या ठिकाणी शहारे निर्माण होत आहेत. अंगावरती शहारं निर्माण झालं आणि महाराष्ट्राला संबोधित करताना 38 वर्षाचा युवकानं सांगितलं की होय, मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा. असं म्हणत असताना या माणसाच्या पाठीमागं कोणीच घरातलं नव्हतं. एकटा 38 वर्षाचा हा तरुण संपूर्ण महाराष्ट्राला संबोधित करत असताना म्हटलं की माझ्या मागं बोलायला कोणीच नाही, त्यामुळे मी स्वतः सांगून ठेवतोय, मी या ठिकाणी या क्षणाला महाराष्ट्राला अर्पण करीत आहे. अंगावरती शहारे निर्माण होत आहेत मित्रांनो. तुमच्या अंगामध्ये सुद्धा पुन्हा एकदा लाही लाही होत आहे, अंगामध्ये ऊर्जा संचारत आहे. हीच ऊर्जा त्यावेळेस सुद्धा निर्माण झाली आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा गारूड निर्माण झालं नवनिर्माणाचं आणि तिथूनच खऱ्या अर्थानं सुरुवात झाली राज ठाकरे या नावाच्या मास लीडरची.
राज राज मराठी मनावरती राज निर्माण करणारा हा राज, मराठी माणसाच्या मनात करिश्मॅटिक अशा पद्धतीची राजकारणाची लाट निर्माण करणारा हा राज, ज्यांना राजकारण आवडत नाही त्यांना सुद्धा राजकारण आवडायला भाग पाडणारा हा राज. या माणसाची कपड्याची स्टाईल, चपलेची स्टाईल, ह्या माणसाचा करिश्मा, ज्या पद्धतीने एक गॉगल खिशाला अडकवताना दुसरा गॉगल काढावा आणि ज्या पद्धतीनं त्यांनी गॉगल भिरकावून असा डोळ्यावरती लावावा, ती स्टाईल, त्या माणसाचा आरा, त्या माणसाचा ॲटिट्यूड, हे सर्व. मित्रांनो, जरा विचार करा, ज्या माणसाकडे पाहून या महाराष्ट्रातील तरुण तरुण पोरं जॅकेट घालायला लागली, भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा राज ठाकरे यांच्यामुळं जॅकेट घालायला लागली, कट जॅकेट. इतकं एखाद्या माणसाकडे प्रेरित होऊन या पद्धतीनं जर माणसं फॉलो करायला लागली तर याचा अर्थ हा नक्कीच नुसता लीडर नाही तर मास लीडर आहे. आणि त्यामुळंच सत्ता असो नसो, सत्तेचं भागभांडवल न करता महाराष्ट्रावरती खऱ्या अर्थानं करिश्मॅटिक पर्सनॅलिटीचा खोटा जर कोणी रावला असेल तर राज ठाकरे या नावानं रावलेला आहे. राजकारण किंवा राजकारणावरती वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या विचारांच्या चर्चा ह्या चालत राहतील. राजकारणावरचं उपहासात्मक वर्णन हे चालू राहील, राजकारण चालू राहील, जन पळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील काय काय, हे सगळं चालू राहील. परंतु या नावानं, राज ठाकरे या नावाच्या मास लीडरनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक पर्सनॅलिटीचं गारूड निर्माण केलेलं आहे, हे विरोधातला माणूससुद्धा नाकारणार नाही. आणि त्यामुळं राज ठाकरे नावाचं वादळ जोपर्यंत घोंघावत राहील तोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणातील त्यांची लोकप्रियता आणि मास वाढत राहील. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.